Hello, hi, good morning. Me Poonam आहे. Welcome back to my channel. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि आज कुन्नूरमध्ये दुसरा या तिसरा दिवस आहे. दोन दिवस छान गेले, दोन दिवस काहीही शूट केलं नाही. आज म्हटलं थोडंसं काहीतरी शूट करू, कारण असंच वेळ चाललेला आहे. आणि विहान काय करतोय ना, तो कोणाकडेही जात नाही आहे. त्याला ओढून ओढून घेऊन जातात. अक्षरशः आता काकू त्याला ओढून ओढून घेऊन गेलेले आहे तिथं उन्हामध्ये थोडा वेळ घेऊन जातो म्हणून. सो तो गेलेला आहे. सगळे खूप छान, खूप दिवसांनी आला आहे म्हणून आवडीने घ्यायला बघतात, पण हा कोणाकडेही जात नाही. ॲक्च्युली काय झालं होतं, मी जेव्हा म्हणजे इथून तो सेवन मंथचा होता तेव्हा त्याला पुण्याला घेऊन गेले. त्याच्यावर काही मी मध्ये आलीच नाही आहे. सो त्याची अशी कोणाची एवढी अशी ओळख नाही झाली. फक्त आमची तिघांची जास्त ओळख असल्यामुळे तो थोडासा असा पटकन कोणाकडे जात नाही आहे. सो हळूहळू थोडी थोडी ओळख झाली की तो सगळ्यांकडे जाईल. आणि इथं आल्यापासून ना तो बिलकुल काही म्हणजे काही खात नाही आहे. सो आता मी काहीतरी नाश्ता बनवते. तसं तर मी त्याला इथं आल्यापासून दोन दिवस शिराच देत होते, पण तोही तो व्यवस्थित खात नाही आहे. होतं असं कधी कधी जागा वगैरे चेंज झाली की मुलं एवढं काय पटकन खायला बघत नाहीत. सो तेही तोच करतोय. मग म्हटलं आता थोडंसं पोहे बनवते मी, म्हणजे आम्हालाही नाश्ता होतो आणि त्याला गावी मोस्ट ऑफ असा नाश्ता कोणी करत बसत नाहीत. मोस्ट ऑफ भाजी भाकरीच करतात, कारण सगळ्यांना एवढा टाईम नसतो की सकाळी वेगळा नाश्ता करून नंतर मग भाजी भाकरी वगैरे असं दुपारी करायला, कारण प्रत्येकाची कामं असतात, प्रत्येकाला शेताकडे वगैरे जायचं असतं किंवा बाकीची काही कामं असतात, त्यामुळे एवढा काय नाश्ता कोणी करत नाही. सो मी आता मस्तपैकी पोहे करणार आहे. चला तर मग इथं हा आंघोळीसाठी जाळ घातलेला आहे. थोडं आल्यापासून इथे विहानला थोडं लेटच आंघोळ घालते, म्हणजे तिथलं आणि हे रुटीन सेम काही होत नाही, थोडंसं चेंज पडतो. त्यामुळे थोडंसं तो खेळायला वगैरे की की मग मी नंतर त्याला आंघोळ घालते. हे पाठीमागे आईनं सोल्याचा आणि घेवड्याचा याल घातला होता आणि ते कढीपत्त्याचं झाड आहे. तर मी हा फ्रेश कढीपत्ता घेऊन जाते पोहे करण्यासाठी. एक दोन पानं घेते ह्याची अशी. चला तर मस्त पोहे. इथं विहान खातोय पोहे, खातो कमी सांडतो भरपूर सगळं, पण असू दे म्हटलं, त्याच्यामधूनच तो स्वतः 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 खायला शिकेल म्हणून मग मीही त्याला थोडंसं प्लेटमधून देते आणि तसं त्याला चमचनं थोडं थोडं खाता येतं. <laughs> विहान काय खायला लागलास पिलू? काहीतरी करत राहतो, पण तेवढा वेळ तरी शांत एका जागेला बसेल.
<laughs> मला दे. नको नको नको, तू खा. हा, तुझं मम्मा आहे ना ते. बघ बाळा, सांडू नको. आता सगळं आवरलेलं आहे आणि आज विहानचा डोस घ्यायला जायचा आहे. हा पंधरा मंथचा डोस आहे, म्हणजे दीड वर्षाचा डोस आहे, जो की सतरा ते अठरा मंथच्या मध्ये आपण कधीही घेऊ शकतो. सो आता आज आम्ही घेणार आहोत, कारण म्हटलं इथं आहे तोपर्यंतच घ्यावं, तिथं गेलं तर परत कोणी नसणार, परत तो खूप रडणार आणि हा डोस मे बी खूप म्हणजे दुखतो, दोन्ही मांड्यांना असतो त्यामुळे. सो म्हटलं इथं सगळे असतात त्यामुळे तो खेळेलही, त्यामुळे म्हटलं की इथं असतानाच घेऊ. सो आता थोडंसं आवरलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही विहानचा डोस घ्यायला. हां हां आहेत ना, सांगितलं त्यांनी. आहेत वाटतं, आलेत पण कोण आहेत आहेत. चला बाबू, आताच काय ते हसून घ्या, थोड्या वेळाने तुम्ही खूप रडणार आहात. <laughs>
काय झालं? किती वाढवत नव्हे, किती वाढवत नाक लांब त्याचं पोरगं.
सो डोस घेऊन आल्या आल्या विहान अगोदर झोपलेला आहे. त्याला एकतर भूक लागलेली होती, पण काय बनवलं बनवून मी गेली नव्हती. सो आता पटकन तो झोपून गेला. तर त्याला उठल्यावर काहीतरी एकतर खायला बनवायला पाहिजे. आणि फरशी आणि झाडू पण राहिला होता, म्हणजे झाडू मारला होता सकाळी, पण फरशी पुसायची राहिली होती. सो पटकन आता परत एकदा झाडू आणि फरशी करून घेते, म्हणजे तो उठला की मला वाट वाटत नाही की तो काही करायला देईल म्हणून त्याला, कारण ते दुखेल ते. त्या अगोदर मग सगळी पटपटपट कामं आवरून घेते आणि त्याच्यासाठी काहीतरी छानसं बनवून ठेवते खायला पण, म्हणजे की तो आवडीनं खायला असं काहीतरीच बनवते. चला तर पटकन आधी कामं आवरून घेऊ.
सो मी इथं आता विहानसाठी पालकचं असं soup बनवणार आहे. तर भांड्यामध्ये मी अगोदर थोडंसं तूप घालून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकले मी, लसूण आणि थोडंसं आलं, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, थोडीशी हळद, स्वच्छ धुवून बारीक कट केलेला पालक टाकला मी. चवीनुसार मी इथं सेंधव मीठ टाकत आहे थोडंसं. तिथे दहा मिनिटं भिजवलेली मुगाची डाळ घातली मी. मिक्स करायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकून हे छान शिजवून घ्यायचं. कुकरला लावलं तरी चालेल, पण मी आता कुकरला नाही लावले. भिजवलेली मुगाची डाळ अशी पटकन शिजून येते. आवश्यकतेनुसार पाणी टाकते आणि हे छान शिजवून घेते मी. सो इथं पालक आणि मूग डाळ छान शिजलेले आहे. तर हे मॅशरनं आपण बारीक करून घेऊ शकतो किंवा मिक्सरलाही बारीक करू शकता. थोडंसं थंड करते आणि हे मिक्सरला बारीक करून घेते. तर हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे फिरवून. तर हे असं कन्सिस्टन्सीमध्ये होतं आणि इथं मी सांडलेलं पण आहे. आता विहान हे खाऊ खाणार. सो विहान झोपून उठलेला आहे आता जस्ट आणि इथं बसलेला आहे तो. <laughs> हा चला, तर खाऊ पण तयार आहे विहानचं. हा खाऊ खाणार ना तू? नको? अरे शान लगलेश्वर, कशी मस्ती चालू आहे तुझी? हा काय करायला लागलास तू? मम्मम खाल्लास तू? हो आलेले हालू की चला पिलू, थांबा मी भरवते की. खा मग तुझं तू खा. कसं खाशील तुझं तू? विहान नाही, हे घे बा. छान आहे का? कसं आहे? छान आहे ना विहान? कसं आहे पिल्लू? चारा खा, पाणी पी, भूर उडून जा.
हे बघ. हाय, हळू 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 हळू.
अरे बाप, घाम फुटला.
अगं त्याला चालायला येईना की, म्हणून तो एका जागेवर उभा आहे. हा हा, हळू हळू हळू. हा, पाय बघ कसा टाकायला लागलाय.
अरे मारशील की रे. आई हो तेव्हा.
दीदी दमली, दीदी दमली. कसं चालतोय बिचारा. हा हो हो.
बाबू, तुबुक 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 तुबुक. आ धर. अरे रे.
सो जवळजवळ सात वाजलेले आहेत. तर पुरा दिवस कसा बसा तरीच काढलाय आम्ही त्याला इकडे तिकडे काही दाखवण्यात हे करण्यामध्ये. आणि तो रडायलाही लागलेला आहे, पण मध्ये मध्ये खेळतोही छान. आता थोडंसं त्याला वही आणि पेन दिले जेणेकरून तो कलर वगैरे घेऊन तिथंच थोडा वेळ शांत बसेल. म्हणजे जेवढी पायाची हालचाल कमी होईल तेवढं त्यालाही त्रास होणार नाही आणि मग रडणारही नाही म्हणून. तर तो घेऊन थोडा वेळ बसलेला आहे, बघू जेवढा वेळ बसेल तेवढा वेळ बसेल. आणि आता त्या थोडंसं काहीतरी खायलाही करते. मग अशी काही एवढं सफरचंद वगैरे देत होते तेवढं खायला बघितलं नाही आहे. सो इथं मी वाटाणा आणि बटाटा अशी मिक्स दोन्हींची भाजी बनवलेली आहे आता संध्याकाळसाठी. हे थोडंसं वाफेवर शिजवून घेते आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आणि हे वाटाणे छोटे छोटे आहेत कारण हे घरच्या शेतातले आहेत, त्यामुळे हे छोटे छोटेसे असे वाटाणे आहेत. सो इथं विहानसाठी आता रात्रीसाठी मी खिमटी बनवलेली आहे. कारण जेव्हा कधी त्याला ताप असेल किंवा असं काहीतरी असेल, जे डोस वगैरे दिला असेल तेव्हा त्याचं आवडतं फूड बनवते जेणेकरून तो खावावा म्हणून. सो हे काही असं दिलं की तो आवडीनं खातो म्हणून. नॉर्मली वरण भात पण खाईल तो, पण कशाला म्हटलं उगाच त्याला फोर्स करून बनवण्यापेक्षा हे असं काहीतरी दिलं की तो आवडीने स्वतःच खायला बघतो. सो चला तर मग हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.